जीवघेणा हल्ला करुन पसार झालेल्या अज्ञात आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केले जेरबंद. पुसद स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने CCTV footage, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी विशाल भीमराव जारंडे याचा आतेभाऊ राजेश उर्फ राजू गणेश पाटे यांना अटक केली आहे. पुसद तालुक्यातील खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या शेंबाळ पिंपरी बस स्टँडजवळ एका व्यक्तीवर दोघांनी चाकूने वार केले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिताफीने कौशल्याचा वापर करून आरोपीचा मागोवा घेऊन 24 तासाच्या आत आरोपींना अटक केली आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.